Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
लोकसभा निवडणुकीला खासदार निलेश लंके यांचा मालमत्तेपेक्षा प्रचारावर अधिक खर्च. फकीर लंके यांचा खर्च ऐकून नगरकरांना आश्चर्याचा धक्का. सुजय विखे पाटील यांचा त्र्याऐंशी लाख तर निलेश लंके यांचा पासष्ट लाख रुपये खर्च. नुकतंच लोकसभा निवडणुकीत उमेदवारांचा प्रचारावरील एकूण खर्च आता जाहीर करण्यात आलाय. या खर्चामधील खासदार निलेश लंके यांच्या खर्चाचा आकडा पाहून नगरकरांना आश्चर्याचा धक्काच बसलाय. स्वतःला फकीर म्हणून घेणाऱ्या खासदार लंके यांनी मालमत्तेपेक्षा अधिक खर्च निवडणुकीत केला असल्याचं आता स्पष्ट करण्यात आलंय. लोकसभा निवडणुकीत महायुतीचे पराभूत उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी त्र्याऐंशी लाख एकोणपन्नास हजार दोनशे सत्तावीस रुपये तर महाविकास आघाडीचे विजयी उमेदवार निलेश लंके यांनी पासष्ट लाख पंचेचाळीस हजार दोनशे अडुसष्ट रुपये इतका खर्च केलाय. या खर्चावर निवडणूक निरीक्षक तसेच जिल्हाधिकारी यांनी शिक्कामोर्तब करून निवडणूक आयोगाला खर्च हा सादर करण्यात आलाय. तर दुसरीकडे खासदार निलेश लंके यांनी उमेदवारी अर्ज भरताना जंगम मालमत्ता पंचेचाळीस लाख त्रेपन्न हजार रुपये इतकी दाखवली होती. त्यामुळे एकूण मालमत्तेपेक्षा अधिक म्हणजे पासष्ट लाख पंचेचाळीस हजार एकशे अडुसष्ट रुपये इतका खर्च लोकसभा निवडणूक प्रचारावर केलाय. त्यामुळे स्वतःला फकीर म्हणून घेणाऱ्या खासदार निलेश लंके यांच्याबाबत आता उलटसुलट चर्चा सुरू झाल्यात. आता यावर खासदार निलेश लंके काय बोलतात हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. यासाठी पाहत राहा nagar news twenty four.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.